नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील दिव्यांग बांधवांसंदर्भात. दिव्यांग व्यक्तींना सक्षम व आत्मनिर्भर बनवण्यासाठी भुजबळ कुटुंबीय प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन समीर भुजबळ यांनी येवल्यात केलं आहे. येवल्यातील दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव व ज्येष्ठ बांधवांना कृत्रिम सहाय्य अवयव वाटप करण्यात आलं. कृत्रिम अवयव ही साधने नाहीत, एका नव्या जीवनाची सुरुवात आहे. ही उपकरणे केवळ शरीराची पूर्तता करत नाही, तर दिव्यांग बांधवांमध्ये आत्मसन्मान जागवत असतात. अशा दिव्यांग बांधवांना सक्षम व आत्मनिर्भर बनवण्यासाठी भुजबळ कुटुंबीय सदैव तत्पर असल्याचं प्रतिपादन समीर खासदार माजी खासदार समीर भुजबळ यांनी येवल्यातील कार्यक्रमादरम्यान बोलताना केलं. येवल्यातील माऊली लॉन्स या ठिकाणी दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव व ज्येष्ठ बांधवांना वयोश्री योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, वसंत पवार, अरुणमामा थोरात, दीपक लोणारी, मोहन शेलार, दत्ता निकम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, Yeola.
Offer, offer, offer! तर नमस्कार येवलेकरांनो, हॉटेल बळीराजा त्यांच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त घेऊन आलंय फिफ्टी पर्सेंट ऑफ ऑफर. तरी ऑफर व्हॅलिड असेल येत्या पाच जुलै रोजी दुपारी बारा वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत आणि त्यानंतर पार्सल सुविधा उपलब्ध असेल आणि त्यावर देखील पन्नास टक्के सूट असेल. तर वाट कसली बघताय? आजच जाऊन भेट द्या येवला बस स्टँड समोरील हॉटेल बळीराजा येथे आणि जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.